फुटपाथ गायब, रस्ते अर्धवट आणि घाणीचं साम्राज्य. हो, हे स्वच्छ भारतचं पोस्टर नाही, हे भोसरी MIDCचं नग्न सत्य आहे. जिथं कोट्यावधी रुपये घनकचरा व्यवस्थापनासाठी खर्च होतात, पण सत्यात दिसतं काय? दिवसाढवळ्या सुरू झालेली लूट आणि कोणालाच काही फरक नाही. सुवान टेचमेचेस private limited, general block, Bhosari MIDC हा आसपासचा परिसर आज अक्षरशः उद्ध्वस्त अवस्थेत आहे. फुटपाथ तुटलेले, काही ठिकाणी काम अर्धवट, काही ठिकाणी तर फुटपाथ असणं म्हणजे विनोदच वाटतो, कारण तिथं काहीच नाही. जिथं फुटपाथ आहे तिथं सिमेंटचे तुकडे, विटांचे ढिगारे, उघडी दगडं आणि सगळ्यात जास्त भयानक घाण. ज्याला कचरा म्हणायचा, गाळ म्हणायचा, प्लास्टिक म्हणायचं, तो सगळा रस्त्यावर मोकळा फिरतोय. ही परिस्थिती एखाद्या सोडून दिलेल्या कारखान्याची नाही, ही संपूर्ण आहे भोसरी MIDCची वास्तव स्थिती. आणि तरीही कागदावर स्वच्छ भारत, स्वच्छ MIDC, सुशोभीकरण लिहून कोट्यावधींची बिलं पास केली जातात. कुठं गेले ते पैसे? कशावर खर्च झाले? कोण जबाबदार? या प्रश्नांना उत्तर देणारा एकही अधिकारी पुढे येत नाही. अधिकाऱ्यांची हिंमत आता एवढी वाढली आहे की ते दिवसाढवळ्या नागरिकांच्या डोळ्यासमोर बिनधास्त पद्धतीनं पैसे उकळताना दिसतात. दिखावा कागदावर, वास्तव मात्र जमिनीवर पसरलेली घाण आणि ढासळलेलं काम. एका नागरिकानं संतापानं सांगितलं, फुटपाथ बनवायला लागतात काही दिवस, पण इथं महिन्यांपासून तुटलेलेच आहेत. काम सुरू आहे असं फक्त दिसतंय. स्वच्छ भारत म्हणतात, पण भोसरी MIDCचा प्रत्येक कोपरा घाणीनं भरलेला आहे. हा सरळ सरळ पैशांचा खेळ आहे. आपण आवाज उठवला नाही तर ही फक्त लूट वाढतच जाणार. परिसर स्वच्छ करणं हे सरकारी कृपा नव्हे, हा तुमचा हक्क आहे, तुमच्या करातून दिलेला अधिकार आहे. भोसरी MIDC हा देशाच्या उद्योगांचा कणा आहे, पण आज हा कणा घाणीनं झाकलेला आहे. परिसर बदलेल, व्यवस्था सुधरेल, पण त्यासाठी आवाज तुमचाच महत्त्वाचा आहे. स्वच्छ भारत पोस्टरवर नाही, तो रस्त्यावर दिसायला हवा आणि तेव्हाच होईल जेव्हा नागरिक प्रश्न विचारायला घाबरणार नाहीत. भोसरी MIDC सांगते, पैसा वाहतोय, काम थांबतंय, घाण वाढतंय, पण जबाबदार मात्र गायब. हे स्वच्छ भारत नाही, ही लूट आहे. भारत लूटची जिवंत केस स्टडी. मी आहे सिटीझन, तुमचं सत्य, तुमची शक्ती आणि तुमच्यासाठी लढणारा आवाज. बोलत रहा, प्रश्न विचारा आणि शहराला जागं करा.